सुनील जनिक स स ज ज क ब ग रा रो रट स स
थेट. पस्तीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
यार तुमसे. थंडी वाजते रे भाऊ. टाइमपास टाइमपास. मोर्चा रे मोर्चा. Everybody very dark, everybody on dark. जग सारा जग सारा सड़ गया.
कॅमेरा सुरू करा. शून्य एक शून्य आता एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
जग सारा जग सारा बिगड़ गया मर. अरे मोर्चा रे मोर्चा, अरे मोर्चा रे मोर्चा. एव्हरीबडी वारडा, एव्हरीबडी वारडा. पार्टनर मेरे पार्टनर पार्टनर लंब लंब.
कॅमेरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
इची ची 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 ची.
कॅमेरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
एक औपचारिकता लाईव्ह. जग सारा जग सारा बिगड़ गया. एव्हरीबडी वारडा.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद. औपचारिकता लाईव्ह घेतली म्या खरंच, आणि त्याच्यात प्रॉब्लेम सोल्युशन करावं लागेल. प्रेक्षक का असतं.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
ग वर देव सुखदेव वा
दोन थेट. पर्याय निर चार सीमा तोडकर नियतीचा खेळ लाईक डन बटन.
ओके ताई, लाईक केलं.
सीमा तोडकर नियतीचा खेळ दिलीप दादा नमस्कार बटन.
नमस्कार नमस्कार ताई, नमस्कार.
सक्रिय करण्यास हर्षद तत् माय कॅमेरा शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
सुनील
थंडी रे थंडी, देवा देवा रे देवा थंडी.
सुरेश हा आहे साडे सहा.
कॅमे शून्य आता पाहत आहेत एक लाईक. कॅमे माय फि हा ला अर्श सीमा सीमा चॅट पर्याय निर्मा पर्याय
आणि सिक्स झिरो सहा
पॉपअप शेअर करा. शेअर करा निवडले. YouTube WhatsApp news feed YouTube थेट सीमा टोड चॅट पर्याय पर्याय थेट तीन एक आता पाहत आहेत एक लाईक.
Suresh
कमेंट करा पटापट. अरे वा.
तीन मिनिट शून्य आता पाहत आहेत एक लाईक. कॅमे माय फीड हायल अर्षद तत् सीमा टो सी, सीमा तोडकर नियतीचा खेळ. दादा खरंच खूप ग्रेट आहात तुम्ही. बटन चॅट पर्याय नि पर्याय सम थेट चार शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
ओके ओके ताई.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांना व्हिडिओ शेअर करा पटापट. किती वारं सुटलं रे. आपण आपण मागचा कॅमेरा झूम करू हा. लेच वारं सुटलं असेल खरं.
कॅमेरा सुरू.
हम्म.
कॅमेरा स्विच करा. मागील कॅमेरा निवडला आहे.
अरे थांब थांब थांब, बघ रे.
कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे वैशाड पण युराली बापो का वाट्यावर पाणी सांडलं बोन काय नाही. अँगल अँगल. हम्म. असंच होणार आहे ते आता. जा म्हणा बाबा आता बस झालं, नाहीतर एकदाच पड बद बद.
माय कॅमेरा एक आता पाहत आहेत एक लाईक. चार मिनिट थेट स पर्याय नि चा सीमा तोडकर नियतीचा खेळ.
ए बघा पाऊस.
Vitthal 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 button सूचीमध्ये आहे.
okay okay Vitthal Vitthal जय हरी Vitthal. अहो ताई देव तुम्ही पाऊस बोल राहिले ते पाऊस येऊ राहिला मग.
पाच आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पाऊस येतोय पाऊस. पाऊस घ्या आपल्याकडे जाऊन.
चॅट निर सीमा तोडकर नियती निर पर्याय स थेट पाच एक आता पाहत आहेत एक लाईक.
अरे सर्वांनी या बाबा. उपचारिकता लाय घेतलं. <clears throat> जग सारा जग. अरे बापरे, फिरायला जागा नाही रे देवा. आणि जावा तर चिखलानी पाय भरते राव. जा म्हणा बाबा पावसा, तुला दोन नारळ फोडील देवा मी. डायरेक्ट लगे पोळ्यालाच नाही, पोळ्याला नाही राखी नागपंचमीलाची आता.
कॅमेरा एक आता पा पा थेट पर्याय नि चॅट पर सीमा तोडकर नियतीचा खेळ. विठ्ठल विठ्ठल चॅट निर पर्याय समा थेट पाच एक आता पाहत आहेत एक लाईक.
अय जाय म्हणा बाबा पावसा. हा अरे बाप, पाऊस कधी गेला ना लय भारी होईल. नाही गेला तर नाही पाहिजे म्हणा, पण जाय म्हणा बाबा, नको ते भुरभुर, नाहीतर एकदाच ये दनादन दनादन. ज्या शहरामध्ये पावसाची गरज नाही, शेती नाही, काही नाही, तिथं दनादन पडतो राव. आणि इथं भुर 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 नुसतं मामूली शिपका रड.
एक आता पाहत आहेत एक लाईक. कॅमेरा सुरू करा.
कॅमेरा.
कॅमेरा स्विच करा. पुढील कॅमे एक आता पाहत आहेत एक लाईक.
हम्म ए जाय म्हणा बाबा भाऊ, तू नकोच आता, नाहीतर पद पद पड एकदाच असं धनवाणी वावणी पाणी पड चांगलं.
कॅमेरा एक आता पाहत आहे सहा थेट सम पर्याय निर्माण चॅट सीमा टोडकर नियतीचा खेळ दादा.
<laughs>
चॅट सीमा टोडकर नियतीचा खेळ दादा तुमच्या लाईव्हवर मी आज पहिल्यांदा झाले आहे. तुम्हाला पाहून खूपच वाईट वाटले दादा मला. बटन सूचीमध्ये आहे सहा आयटम.
ओके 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 ताई, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs> हा, दाराच्या आडोशाला उभा राहतो आणि पाणी लय घुसतं रे इथं. ले रुंद पाहिजे होतं, अक्कातले घर रुंद आहे मस्त.
चॅट परि सीमा टोडकर नियतीचा खेळ दादा तुमच्या लाईव्हवर मी आज पहिल्यांदा झाले आहे. तुम्हाला पाहून खूपच वाईट वाटले दादा मला. बटन सूचीमध्ये आहे सहा आयटम.
ओके ओके ताई, काही अ, आता त्याला काय करणार आता कोणी?
चॅट पर्याय स थेट सा तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
हम्म घेऊन जा कोणा कोणाकडे पाऊस घ्यायचा तरी. हे इथं बद बद पडू राहिलं नाही, नुसतं शिपकार शिपल्या आणि पडू राहिलं. एक तर पडलं पाहिजे वावणी दनादन दनादन दनादन. कमेंट करा आणि पाऊस घेऊन जा वापस. हम्म.
सात मिनिटे तीन आता कॅमे माय फि हा सु सीमा टोड अर्श सी सी सीमा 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 टोडकर नियतीचा खेळ दादा तुमच्या लाईव्ह चॅट पर्याय नि पर्याय सब थेट आठ तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
हम्म. <clears throat> दोन कोणी कमेंट करा पटपट, मी झाडून काढतो थोडे. भड्या लाटणी मारू म्हणा, लक्ष्मी असतो प झाडू.
कॅमे तीन आता पाहत आठ थेट सम पर्याय नि चॅट दिव्यानी जाधव व्लॉग हाय दादा नमस्कार बटन सूचीमध्ये सीमा टोडकर नियतीचा खेळ दादा तुमच्या लाईव्हवर मी आज पहिल्यांदा झाले आहे.
नमस्कार ताई, नमस्कार देवेने ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
तुम्हाला पाहून खूपच वाईट वाटले दादा मला. बटन सक्रिय दिव्यानी दिव्यानी जाधव व्लॉग काय चालले दादा बटन.
ओके ताई. हम्म. काय नाही ताई.
सीमा टोडकर नियतीचा खेळ पांडुरंग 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 पांडुर चॅट पर निर पर्याय सब थेट आ दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
ओके ओके ताई. प- पांडुरंग खरंच आहे. ए ताई, नाशिकला चला, तुमच्या गावाला पाऊस घेऊन जातो नाशिकला ताई.
तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
बरं. अ, नाही, नाशिकचा पाऊस आम्हाला तो बद बद पा आलेला तो घेऊन जा, द्या आम्हाला वापस. आणि तो ह्यो भुरभुर पाऊस आ- घेऊन जा बरं तिकडं.
कॅमेरा स पर्याय नि चॅट सीमा टोडकर नियतीचा खेळ. देवयानी ताई नमस्कार बटन.
देवयानी ताई नमस्कार.
दिव्यानी जाधव व्लॉग लाईक केले बट दिव्यानी जाधव व्लॉग सीमा ताई नमस्कार बटन.
ओके ताई. सीमाताई नमस्कार. देवयानी ताई म्हणते.
सीमा टोडकर नियतीचा खेळ. पांडुरंग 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 पांडु दिव्या दिव्या सी चॅट पर पर्याय सम थेट नऊ शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
ओके ओके ताई. हम्म, पटपट या.
नऊ थेट स पर्याय नि चॅट दिव्यानी जाधव व्लॉग आमच्याकडेही भुरभुरच पाऊस आहे दादा बटन सूचीमध्ये आहे तेरा आयटम.
हो ना. बाहेर लाईव्ह घ्यायचं लाईव्ह घ्यायचं होतं साडेपाच वाजता, पण इथं आतलं जे पार्किंग आहे ते वल्ली झालेली खरं, नाही तर माझा बसाचा अड्डा तोच असतो खरं म्हटलं तर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दिव्या दिव्या दिव्यानी जाधव व्लॉग चहा झाला का दादा बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो ताई, चहा झाला आमचा. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा.
सीमा टोडकर नियतीचा खेळ. देवयानी ताई आमच्याकडे तर पाऊस नाही बटन.
अरे बापरे, त्या भागात तर पाऊसच नाही कर्नाटकमध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय नि पर्याय थेट दहा शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
हम्म.
एक आता पाहत आहेत दोन लाईक.
पटपट पटपट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. इची देगा दान देवा मन विसरन बाबा विसरन मन विसरन बाबा. हम्म, सर्व
दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
नागेल मुक्ती संपदा.
अकरा थेट पर्याय चॅट दिव्यानी जाधव व्लॉग अहो सीमा ताई आमच्याकडेही तीच स्थिती आहे पावसा.
ओके ओके ताई.
सीमा टोडकर नियतीचा खेळ. देवयानी ताई आमच्या दिव्यानी दिव्यानी सीमा टोड दिव्यानी जाधव व्लॉग अहो सीमा ताई आमच्याकडेही तीच स्थिती आहे पावसाची बटण.
हो, स्थिती पावसाची. आम- हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, हिची देगा दान देवा मन विसरन व्हावा विसरन मन विसरन व्हावा.
चॅट नि पर्याय स- थेट अप दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
<clears throat>
शून्य आता पाहत थेट पर्याय नि- चॅट शुभांगी अँड टोराने फॅमिली दिलीप दादा नमस्कार बटन सूचीमध्ये आहे सतरा आयटम.
नमस्कार शुभांगीताई, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
सक्रिय कर शुभांगी अँड टोराने फॅमिली विद्याताई नमस्कार बटन.
विद्याताई नमस्कार.
चॅट पर्याय निर्म चॅट शु दिव्यानी सी दिव्यानी जाधव व्लॉग चहा झाला सी दिव्यानी शुभा हायलाइट दिव्या दिव्यानी जाधव व्लॉग दिव्यानी जा शुभा शुभांगी चॅट पर नि पर्याय निर चॅट पर दिव्यानी जाधव व्लॉग शुभांगी ताई नमस्कार बटन सूचीमध्ये आहे एकोणीस चॅट निर पर्याय सम थेट बार शून्य आता पाहत आहेत तीन लाईक.
हम्म, ताईने आलं वाटतं, कुठतरी गेला असेल बाहेर फिराय. देवयानी ताई आलेले आहे. शुभांगी ताई नमस्कार. देवयानी ताई म्हणता. आता पटपट सर्वांनी लाईक करा.
लाईक करा पटापट.
बारा मिनिट शून्य आता कॅमेरा सुरू. मायक्रोफोन म्यूट. मायक्रोफोन म्यूट करा.
हो, हेच आहे.
सक्रिय कॅमेरा शून्य आता पाहत आहेत तीन लाईक.
हा हा. काय चालू आहे?
माझं चालूच येणार आहे.
एक आता पाहत आहेत तीन लाईक.
लाईक करा पटापट. उदे.
तेरा एक आता पाहत आहेत ते थे परि सीमा टोडकर नियतीचा खेळ. शुभांगी ताई नमस्कार बटन सूची
हा का? आणि त्या
शुभांगी ताई नम
चॅट पर्याय निर हाय शुभा शुभांग दिव्या सीमा दिव्या हाय शुभांगी अँड टो शुभा दिव्या फिल्टर हाय शु, शुभांग दिव्यानी सीमा टोडकर नियती दिव्यानी जाधव ब्लॉग.
एक आहे.
हे घर आहे का तुमचे दादा?
हो ताई, हो ताई.
सीमा टोडकर नियत चॅट निर पर्याय थे चौ दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
हा ना.
तर पटपट पटपट कमेंट करत राहा. थोडं आलतो उपचारिकता म्हणून आणि पाऊस पण खूप चालू आहे.
नाही म्हणे ते पुन्हा
एक आता पाहत आहेत तीन लाईक.
पाऊस लय चालू आहे ना खरं म्हटलं, बुरू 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 नुसतं वैशाळ पडल्यावानी.
ती वरून ती तिची आपण गावात होतो ना.
चौदा मी थे पर्याय चॅट सीमा टोडकर नियतीचा खेळ. शुभांगी चॅट निर पर्याय थेट चौ शून्य आता पाहत आहेत तीन लाईक.
हो आता उद्या जाऊन काय म्हणते काय नाही, नाहीच म्हणायला ते.
भेटूया नंतर.
चौ थेट समाप्त.
बाय सर्वांना.
पर्याय निर्माण चॅट जय भीमवाली शानुबाई मोरे. नमस्कार दादा जय भीम बटन सूचीमध्ये आहे तेवीस आयटम.
नमस्कार ताई, नमस्कार. व्हिडिओमध्ये कमेंट करा ताई माझ्या आणि चॅनल सपोर्ट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांना व्हिडिओ शेअर करा आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये कमेंट करा माझ्या.
सीमा टोडकर नियतीचा जय भीमवाली शानुबाई मोरे.
जय भीमवाले शानुताई मोरे.
नमस्कार दादा जय भीम बटन. मेसेज पुनरावलोकन. हायलाइट दिव्यानी जा शुभांग दिव्यानी जाधव व्लॉग. शुभांगी ताई नमस्कार बट सीमा टोड हायलाइट सेव्ह दिव शुभा
शुभांगी ताई नम हम्म.
दिव्यान सी दिव्यानी शुभांगी अँड टोरा शुभांग दिव्यानी सीमा टोडकर नियतीचा खेळ. दादा मी चॅनलला सपोर्ट केला आहे.
ओके ताई.
दिव्यानी जाधव सीमा टोडकर नियतीचा खेळ. शुभांगी जय भीमवाली मेसेज पुनरा मेसेज पहा. चॅट पर्याय मेसेज पा सब थेट पन थेट पर्याय नि- चॅट बटन लपवा सूच बटन दाखवा बटन बटन बट चॅट पर्याय निर्माण पर्याय दिव्यानी जाधव सिम दिव्या हा- दिव्यानी शुभ शुभांगी अँड टोराने फॅमिली विद्याताई नमस्कार बटन हाय दिव्या शुभ शुभांगी अँड टोराने फॅमिली विद्याताई नम दिव्यानी जाधव व्लॉग शुभांगी ताई नमस्कार बटन.
नाही नाही. ओके ओके ताई.
सीमा टोडकर नियतीचा खेळ दादा मी चॅट दिव्यानी सीमा टोडकर नियतीचा खेळ शुभांगी ताई जय भीमवाली शा जय भीमवाली शानुबाई मोरे दादा मला पण सबस्क्राईब करा ना मी केले बटन.
ओके ओके ताई, शॉर्ट व्हिडिओमध्ये कमेंट करा माझ्या.
सक्रिय करण्यास चॅट पर्याय जय भीमवाली शानुबाई मोरे.
जय भीमवाले शानुबाई मोरे माझ्या चॅनलचं नाव आहे.
चॅट निर पर्याय सब थेट सो शून्य आता पाहत आहेत सो थेट पर्याय नि- चॅट जय भीमवाली शानुबाई मोरे दादा मला पण सबस्क्राईब करा.
जय भीमवाले शानुबाई मोरे.
जय भीमवाली शानुबाई मोरे दादा मला पण सबस्क्राईब चॅट जय
जय भीमवाले शानुबाई शानुबाई मोरे.
दिव्या सिम जय जय चॅट निर पर्याय सम थेट समाप्त तुम ठीक आहे र ठीक आहे यूट्यूब.